श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. या दिनाची, या दिवसाची सर्वच अतिशय उत्सुकतेने वाट पाहत असतात. आपल्यासारखे सर्व स्वामी भक्त अतिशय उत्साहामध्ये हा दिवस साजरी करत असतात. तर बघा, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा करत असतो. कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करतं, कोणी तारक मंत्राची सेवा करतं, कोणी श्री स्वामी चरित्र सारामृतची सेवा करतं, कोणी गुरुचरित्राची सेवा करतं, तर कोणी काय, अशा अनेक सेवा अनेक भक्त स्वामी चरित्र स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त करत असतात. तर आज मी तुम्हाला एक अशी सेवा सांगणार आहे की बघा, आपण संसारिक माणसं म्हटलं की आपल्याला गुरुचरित्र पारायण करावंसं वाटतं, आपल्याला स्वामीचरित्र सारामृत पारायण करावंसं वाटतं, पण आपल्याकडे वेळ नसतो. काही जण जॉब करतात, काही जणांच्या घरात लहान बाळ असतं, संसारिक जबाबदाऱ्या असतात आणि त्यामुळे वेळ मिळत नाही. पण काहीतरी प्रकट दिनानिमित्त सेवा घडावी जी अगदी कमी वेळाची असावी आणि आपल्याकडूनही घडावी, आपल्या इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी ती सेवा आपल्याकडून व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यासाठी मी तुम्हाला एक अध्याय सांगणार आहे. हा अध्याय फक्त तुम्हाला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त पठन करायचा आहे. हा अध्याय पठन केल्याने तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल, संकट असतील तर ती दूर होईल. ही सेवा एकवीस दिवसांची आहे. तुम्हाला अकरा मार्च पासून एकतीस मार्च पर्यंत ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी कोणालाही बंधन नाही, कोणीही ही सेवा करू शकतं. ताई, दादा, मुलं, मुली, वयोवृद्ध सर्वजण ही सेवा करू शकतं. ही सेवा करत असताना तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. कारण आपण स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ही सेवा संकल्पयुक्त करणार आहोत. जर एखाद्याची काहीच इच्छा नाही, संकट नाही, पण त्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा घडावी तर त्याने संकल्प न करता सुद्धा ही सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये फक्त आणि फक्त मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न तुम्हाला खायचं नाहीये. आता काही जण बाहेर राहतात, त्यांना जर परान्न खावंच लागतं, मग त्यांनी तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून ते परान्न खावं. अशा प्रकारे फक्त नियम आहेत तेवढे तुम्हाला पाळायचे आहेत. ब्रह्मचार्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालतं. तर ही सेवा आहे गुरुचरित्रातील नववा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. गुरुचरित्रातील नववा अध्याय हा अतिशय प्रभावी आहे. मुळातच गुरुचरित्र हे दिव्य असं अलौकिक असं चमत्कार देणारा एक अतिशय प्रभावी असा ग्रंथ आहे. त्याच्या प्रत्येक अध्यायाची एक वेगळी आणि विशेष अशी महती आहे. त्या त्यातीलच गुरुचरित्रातील नववा अध्याय हा तुम्हाला गुरु स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत दररोज पठण करायचा आहे. अकरा मार्च ते एकतीस मार्च तुम्ही संकल्पयुक्त एकवीस दिवसांची ही सेवा करू शकता. यामध्ये तुम्हाला संकल्प घेताना उजव्या हातामध्ये एक फूल, हळद कुंकू, अक्षता, एक पळीभर पाणी घ्यायचं आहे, नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोला आणि तुम्ही कुठल्या इच्छापूर्तीसाठी, कुठलं संकट दूर होण्यासाठी ही सेवा करत आहात ते सांगायचं आहे आणि तुमच्याकडून ही एकवीस दिवसांची सेवा पूर्ण करून तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही एक वेळ निश्चित करा, सकाळी किंवा संध्याकाळी, आणि त्याच वेळेमध्ये तुम्हाला गुरुचरित्रातील हा नववा अध्याय पठण करायचा आहे. तुम्ही बसा, आसन घेऊन बसा, दिवा धूप अगरबत्ती लावा, महाराजांचा फोटो असेल, स्वामींचा असेल, दत्त महाराजांचा असेल, त्यांची पंचोपचारे पूजा करा, त्यांना मुजरा करा, त्यानंतर तुमची इच्छा अडचण सांगा, संकल्प करा आणि तो अध्याय वाचायला घ्या. अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्ही श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा, दत्त महाराजांची स्वामींची आरती करा. नैवेद्यामध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ जे काही बनवाल ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अशा प्रकारे आणि वेगळी अशी पूजा मांडण्याची गरज नाही, आपल्या देवघरामध्ये देवांच्या समोर आसन घेऊन बसून तुम्ही ही पूजा करू शकता. त्याचप्रमाणे हा जो अध्याय आहे हा खूप म्हणजे त्यातल्या त्यात त्याचं खूप असं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हे पठण करा, या अध्यायाने तुमच्या इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील आणि प्लस स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त स्वामींची काहीतरी सेवा म्हणून तुमच्याकडून ही सेवा नक्कीच घडेल. तर तुम्ही सुद्धा हा अध्याय पठण करा आणि त्याचे अनुभव घ्या. दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ती वेळ सोडता इतर कुठल्याही वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. आता बऱ्याचशा ताईंचा प्रश्न असा येईल की अकरा ते एकतीस मार्च ही एकवीस दिवसांची सेवा करत असताना जर मध्येच मासिक पाळी आली तर ही सेवा पूर्ण कशी करायची? आपलं टार्गेट काय आहे तर एकवीस दिवस हा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे, ही सेवा आपल्याला करायची आहे. तर जर अकरा ते एकतीस मार्चमध्ये जर तुमच्या मासिक पाळीची तारीख असेल तर ही सेवा अकरा मार्चच्या आधीही सुरू करू शकता. त्यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ लवकर शेअर करत आहे की जेणेकरून तुम्ही आजपासून जरी ही सेवा सुरू केली तर तुमचे मासिक पाळीचे जे मधले पाच दिवस जाणार आहेत ते पाच दिवस आधी भरून निघतील. म्हणजे काय होणार आहे तर मासिक पाळी आली तर तुमचे तोपर्यंत समजा पाच सहा दिवस झाले, परत मासिक पाळी आली ते पाच दिवस तुमचे स्किप होणार, तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यामुळे तुम्ही अकरा मार्चपासूनच ही सेवा करावी असं काही नाही, त्याच्या आधीपासून केली तरीसुद्धा चालणार आहे आणि ज्यांना काहीच अडचण नसेल त्यांनी अकरा ते एकतीस मार्च केली तरीसुद्धा चालणार आहे. मग तुमची एकतीस मार्चच्या आधीच सेवा झाली तरीसुद्धा कंटिन्यू एकतीस मार्चपर्यंत तुम्ही सेवा करा, नियम पाळा. कारण काय होतं की एकवीस एकवीस दिवसांचीच सेवा करावी असं काही बंधन नाही, त्यापेक्षा जास्त झालं तर महाराज आपल्याला शिक्षा देणार नाही, उलट त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाचं पठण करा आणि त्याची अनुभूती घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.